या सभागृहातील आमचे तरुण सहकारी Aniket Tatkare हे एकतीस मेला या सभागृहातून निवृत्त होत आहेत.
काय आहे तुमचं सगळ्यांचं कारण?
त्यांच्या निरोप समारंभ प्रसंगी मी त्यांचं अभिनंदन करतो. त्यांना पुन्हा येण्यासाठी
विक्रमजी काळे, आता सीएम कडे पाचवी वेळ जायची, खालीच बसा एका जागेवर.
शुभे
हा चला,
शुभेच्छा देतो.
मग तेच सांगते, उगाच इकडे तिकडे फिरत बसले तर.
वातावरण एकदम खराब करतात काळे.
चला दरेकरजी, तुम्ही विचलित होऊ नका, बोला बोला.
काळे साहेबांना जागेवर बसायला सांगत,
नको ते तुम्ही त्याच्याकडे कशाला बघता?
पण ते आवाज करतायत. आमचा आवाज एक तर निरोप समारंभ आहे, गंभीर सभापती महोदय विषय.
ठीक आहे, चला आता त्याच्यानंतर सामंत साहेब, त्याच्यानंतर मी बोलणार दोन मिनिटं, त्याच्या आधी तटकरेंना देणार आहे.
सभापती महोदया, Aniket Tatkare हे या सभागृहामध्ये एक अत्यंत तरुण आमदार म्हणून त्यांनी आपली कारकीर्द अतिशय उत्तमपणे रायगडचे प्रश्न असतील, कोकणचे प्रश्न असतील, अत्यंत बारकाईनं मांडून त्याची सोडवणूक करण्याचं काम केलेलं आहे.
आदिती ताई, आता काय राखी पैशाला बांधून घ्यायचं, सगळं बोलून घ्यायचं. ठीक आहे, देते देते, थोडक्यात देते. वेळ मोजा आता, तीन मिनिटं झाली की वेळ मोजा.
सभापती महोदया, तसं पाहिलं तर सुनील तटकरे साहेबांचे चिरंजीव असूनही घराणेशाही आहे
हात दुखतील, खाली ठेवा सगळ्यांनी, उगाच वर.
वगैरेच्या पलीकडे जाऊन स्वतःचा एक अभ्यासपूर्ण असा ठसा, त्याचबरोबर कोकणामध्ये आपल्या कामाने एक स्वतःचं अस्तित्व त्या ठिकाणी अनिकेतने निर्माण केलंय. मगाशी भाईने उल्लेख केला तो खरा आहे. भाई, तौक्ते वादळच्या वेळेलाही मी कोकणात त्या ठिकाणी विरोधी पक्षनेता म्हणून दौरा करत होतो आणि पूर्णपणे पाण्यानं हायवे भरले होते. त्यावेळी अनिकेत आम्ही समोरासमोर आलो, त्या ठिकाणी लागणाऱ्या सगळ्या व्यवस्था पूरपरिस्थितीमध्ये आपण एकत्रित होतो आणि त्याच्यामुळे आपत्तीच्या प्रसंगी धावून जाणारा एक तरुण, अशा प्रकारचे एक उमदा नेता या ठिकाणी आपण सगळ्यांनी अनिकेतच्या निमित्तानं या ठिकाणी पाहिलेला आहे. मी त्यांचं या सभागृहामध्ये असणारं काम सातत्यानं पाहिलेलं आहे की गावातला, वाडी वस्तीतला छोटा विषय असेल तरी कुठल्याही विषयामध्ये अत्यंत टॅक्टफुली त्या ठिकाणी त्या विषयाला आणून मंत्र्यांकडून, सरकारकडून उत्तर त्या ठिकाणी घेण्याचं एक वेगळं कौशल्य आपण त्यांच्याकडे पाहिलेलं आहे. त्यांनी त्यांचं काम असं चालू राहावं. त्यांना आमच्या सगळ्यांच्या या ठिकाणी शुभेच्छा आहेत. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो की पुन्हा एकदा त्यांनी या वरच्या सभागृहामध्ये, कारण खालच्या सभागृहामध्ये ताईंनी जागा ऑक्युपाईड करून ठेवलेली आहे, त्याच्यामुळे लगेच खालच्या सभागृहात त्या ठिकाणी, परंतु या विधिमंडळाच्या कोणत्याही सभागृहात येऊन त्यांच्या अनुभवाचा, त्यांच्या अभ्यासवृत्तीचा फायदा महाराष्ट्रातील जनतेला व्हावा अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.